आमच्याकडे शाडू मातीची दीड फुटापासून ते दोन फुटापर्यंत मूर्त्या असतात. कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही त्याला कस्टमाइज केलंय. म्हणजे त्याच्यामध्ये वेगळं पण म्हणजे आम्ही ओरिजिनल धोतर लावली आहे आणि तिला वेगळी लेस लावली, त्यामुळे ती अजून उठून दिसते. आणि
डबल फेटा आहे असं काही आहे का याला? म्हणजे पुढे वेगळा कलर आणि मागे हा फेटाचा वेगळा कलर आहे का?
हा, हो हो
हाय, हॅलो, नमस्ते. मी चिमणी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. माझ्या मागच्या बॅकग्राऊंडवरून तुम्हाला कळलंच असेल आज आपण कुठे आलो आहोत ते. अ, लवकरच गणपती बाप्पा येणार आहे, त्यासाठी जर तुम्हाला मूर्ती हवी असेल ती प्रभादेवीला तुम्हाला कुठे मिळेल ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. या दुकानामध्ये तुम्हाला दीड फुटापासूनच्या मूर्त्या मिळतील ते साधारण तीन फुटापर्यंतच्या मूर्त्या आहेत.
खाली बघ.
त्या कोणत्या कोणत्या अवतार आहेत, कोणत्या शाडू मातीच्या आहे, कोणत्या पीओपीच्या आहे, तसेच तुम्हाला कस्टमाइज करून सुद्धा या मूर्त्या मिळू शकतात. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या कोणत्या मूर्त्या आहेत?
या शाडू मातीच्या मूर्त्या.
या सगळ्या शाडू मातीच्या आहेत का?
हो हो.
आणि अ, तुमच्याकडे किती फुटापासून मूर्ती सुरुवात होते?
आमच्याकडे शाडू मातीची दीड फुटापासून ते दोन फुटापर्यंत मूर्त्या असतात.
दीड ते दोन फुटाची आहे.
हो, दीड ते दोन फुटाच्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत.
ही जी मूर्ती आहे ही पण दीड फुटाचीच मूर्ती आहे का शाडू मातीची?
हो हो, ही पण दीड फुटाची शाडू मातीची आहे. कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही त्याला कस्टमाइज केलंय. म्हणजे त्यांना ओरिजिनल धोतर आणि थोडंसं डिझाईन वगैरे हवी होती, डायमंड वर्क हवं होतं, तर त्या प्रकारे हिला कस्टमाइज केली गेली.
ओके. आणि साधारण अ, मूर्तीची किंमत काय सुरुवात होते?
साधी मूर्ती जर आपण घ्यायला गेलो ना तर ती चार ते साडेचार पर्यंत सुरुवात होते. पण जेव्हा तिला कस्टमाइज केली जाते मग त्याच्यामध्ये एक थाउजंड रुपीज ऍड होतात, मग ती साडेपाच पर्यंत जाते.
आणि हे पाट वगैरे असं सगळं तुम्ही कस्टमाइज करून देता?
हो हो, कस्टमाइज करून दिलेलं आहे. पूर्ण डायमंड वर्क, एक एक डायमंड जे आहे ते आम्ही पूर्ण प्रॉपर लावलं जातं.
आणि तुमच्याकडे शाडू माती आणि अजून कोणत्या मूर्त्या आहेत?
शाडू माती सोबत पीओपीच्या सुद्धा मूर्त्या आहेत आमच्याकडे.
आणि पीओपीच्या मूर्तींची हाईट मग अ, कितीपासून सुरुवात होते?
पीओपीची मूर्तीची हाईट ती पण दीड पासून सुरुवात होते. दीड ते आमच्याकडे तीन फुटापर्यंतच्या मूर्त्या आहेत.
दीड ते तीन फुटापर्यंतची आहे.
हो हो.
आणि तुम्ही असं आता बनवून द्याल की कसं असणार आहे?
म्हणजे आता बघायला गेलं तर शाडू मातीचं कलेक्शन आहे ना तर ऑलमोस्ट फुल आहेत.
की
आमच्याकडे दोन या तीनच मूर्त्या आहेत दीड फुटापर्यंतच्या, त्या अवेलेबल आहेत. आणि पीओपी मध्ये आमच्याकडे तीन फुटाच्या जेवढ्या पण होत्या ना तेवढ्या सगळ्या बुक आहेत. तुम्ही बघू शकता या दोन अडीच फुटाच्या मूर्त्या आहेत ज्या की बुक आहेत म्हणून त्या पॅक केलेल्या आहेत पूर्ण.
या सगळ्यांची ऑलरेडी बुकिंग झालेली आहे या मूर्त्यांची?
हो हो, सगळ्या ह्या बुक आहेत आणि ज्या प्रकारे कस्टमरची डिमांड होती कस्टमाइज करून त्यांना रेडी करून त्यांना वरती आम्ही ठेवलेलं.
ओके.
ही कोणती मूर्ती आहे म्हणजे?
ही आसनामध्ये बसलेले आहेत ते, म्हणजे नॉर्मल आसन आणि सिम्पल मध्ये असं त्यांना बैठक स्वरूपात त्यांना दिलेलं आहे. फक्त याच्यामध्ये वेगळं पण म्हणजे आम्ही ओरिजिनल धोतर लावली आहे आणि तिला वेगळी लेस लावली, त्यामुळे ती अजून उठून दिसते. आणि वरती फेटा बांधला.
आणि ही मागे आहे ती?
तो दगडूशेठ आहे. दगडूशेठचे आमच्याकडे पाच व्हेरायटी आहेत ऍक्च्युली, जर तुम्ही बघाल तर. इकडे पण एक आहे दगडूशेठ आणि मग त्यानंतर हा इकडे आहे. याला काही एम्ब्रॉयडरी केलेली नाही, ह्याचं जे वर्क आहे तसं सिम्पल स्वरूपामध्ये केलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा काही वर्क त्याच्यामध्ये केलेलं नाहीये.
पण ही पीओपीची आहे की मग शाडू मातीची आहे? ही ही जी आहे ती पीओपीची आहे.
ही पीओपीची आहे. हो हो, पीओपीची आहे.
आणि पीओपीच्या साधारण मूर्तींची किमती काय सुरुवात होतात?
पीओपी साधारण आपण घ्यायला गेलो तर त्या चार हजारापासून सुरू होतात आणि कस्टमाइज वगैरे करून मग त्या साडेपाच सहा पर्यंत जातात.
या ज्या खाली ज्या आहेत या सगळ्या पीओपीच्या आहेत ना?
हो हो, या पीओपीच्या आहेत. दोन ते सव्वा दोन फुटाच्या मूर्त्या आहेत त्या.
या सगळ्या दोन ते सव्वा दोन फुटांच्या आहेत.
हो हो, दोन ते सव्वा दोन फुटाच्या आहेत.
आणि या आहेत त्या
या दीड फुटाच्या मूर्त्या आहेत.
पण या पण पीओपीच्याच आहेत ना?
हो हो, या पीओपीच्या आहेत. तर ह्या ज्या आहेत त्या अजून बुक नाही आहेत, यांना तुम्ही बघू शकता टॅग नाहीये, तर ह्या बुकिंगच्या नाही.
कधीपर्यंत तुमच्याकडे बुकिंग अवेलेबल राहणार आहे?
बुकिंग आता आमच्याकडे ऍक्च्युली स्टॉक आमचा ऑलमोस्ट सगळा संपलेला आहे, तरी काही थोड्याफार आहेत. आणि जर बालमूर्ती बघायला गेला तर त्याचा फक्त स्टॉक आमच्याकडे येत्या रविवारी येणार आहे. त्यानंतर मग ऑलमोस्ट आहे ही वन रॅक दिसतोय ना, एवढंच अवेलेबल आहे सध्या.
बालमूर्ती म्हणजे किती फुटाची असतील त्या?
बालमूर्ती सुद्धा दीड दोन फुटाची आहे.
आणि ती बाल स्वरूपामध्ये म्हणजे असं काय?
मध्ये म्हणजे लावून देतो.
छान वाटते. आणि ही बाप्पाचे कोणतं, ही पण बालमूर्ती त्या ह्याच्यामध्येच ना?
बालमूर्ती. हो, बालमूर्ती. हो हो बालमूर्ती, फक्त ही शाडू मातीमध्ये.
आणि सेम तुमच्याकडे याच्यामध्ये पीओपीचे पण येणार आहेत का?
पीओपीच्या पण येणार आहेत. हो.
ते दोन्हीमध्ये ते ज्यांना हवे असेल त्यांना अवेलेबल होईल.
हा हा शाडू मातीत पण ते बघू शकतात आणि पीओपी मध्ये पण बघू शकतात.
ही पण छान आहे, मागची आहे ती.
हो.
ह्या सगळ्याच्या सगळ्या आहेत त्या शाडू मातीच्या आहेत.
हो, शाडू माती.
आणि ही जी लालबागच्या राजाची मूर्ती आहे ती
ही पीओपीची आहे. ही तीन फूटची मूर्ती आहे. तिचं काम अजून करायचं आहे ऍक्च्युली. बुकिंगची मूर्ती आहे ती.
ती ऑलरेडी बुक झालेली आहे.
ऑलरेडी बुक झालेली आहे आमच्याकडे ही.
आणि ही एक दगडूशेठ हलवाई,
हा दगडूशेठ हलवाई आहे, तोही बुक झालेलाच आहे.
ही पण बुक आहे.
हो हो.
पण ही कोणती होती, शाडू माती की पीओपीची?
पीओपीची पीओपीचीच होती.
पीओपीची.
कारण ऍक्च्युली दगडूशेठ ऑलरेडी हेवी असतो, मग शाडू मातीचं आपण करायला गेलो की खूप एक्स्ट्रीम हेवी होईल.
हा हा. आणि ही आहे ती सुंदर.
हा, ही सुद्धा इथे तुम्ही पाठी बघू शकता, पीओपीचीच आहे, पण विठ्ठल रखुमाई आहे पाठी. ती ऍक्च्युली लावली आहे म्हणून दिसत.
हा हा, इथे या साईडने दिसत आहे.
हो हो.
हो, ही छान आहे. आणि याची ही किती फुटाची आहे साधारण?
ही अडीच फुटापर्यंत आहे.
हिची पण बुकिंग झाली आहे का?
हो हो, बुकिंगची मूर्ती आहे.
अच्छा, ही पण ऑलरेडी बुक आहे.
ऑलरेडी बुक आहे. आणि हा कृष्ण आहे.
हा कृष्ण अवतारामधले बाप्पा.
हो.
डबल फेटा आहे असं काही आहे का याला? म्हणजे पुढे वेगळा कलर आणि मागे हा फेटाचा वेगळा कलर आहे का?
हा. हो हो, म्हणजे आम्ही तीन ते दोन रंगामध्ये फेट्यांचं आहे ना ते कस्टमाइज करून देतो. म्हणजे एकाच फेट्यामध्ये तुरा जो आपण बोलतो ना, ते मल्टिपल कलरचा तुरा आम्ही करून देतो.
म्हणजे हे जे आहे ते म- वरती ना, म्हणून त्याला अजून करू शकता तुम्ही कस्टमाइज याच्यामध्ये, आपण सांगितलं तर.
हो हो हो. हो हो, करू शकतो. म्हणजे आता आमच्याकडे येत्या दहा ते बारा दिवसात जर ऑर्डर्स आल्या तर मग आम्ही ते करून देऊ शकतो.
हम्म. ते. आणि ही साधारण किती फुटाची आहे?
ही सव्वा दोन फुटापर्यंत आहे.
त्याची पण बुकिंग झाली असेल.
हो, टॅग दिसतोय ना हातात.
<laughs> हा.
बुक झाली.
आणि या मूर्त्या आहेत त्या पीओपीच्या सगळ्या.
ह्या पीओपीच्या आहेत. ही नॉर्मल ब्राह्मण अवतारातली आहे आणि ही जास्वंदावर बसलेले बाप्पा आहेत. हे स्वीट अँड सिम्पल मध्ये आहे ही.
हो. आणि हे जे आहेत ते हा,
ही कमळावर, कमळावर बाप्पा बसले.
आणि हा लालबागचा राजा आहे. तो बुक नाही झालाय अजून.
अच्छा, हा अजून बाकी आहे बुक होण्याचं.
हो, त्याचं पेंटिंग पण बाकी आहे ऍक्च्युली, तो बुक नाही झाला.
हम्म.
आणि परत दगडूशेठ.
ही थोडीशी लहान वाटते ना त्या कम्पेअर टू, ही दीड फुटाची आहे का?
हा हा हो, दीड फुटाची.
ही आहे ती?
ही सुद्धा दीड फुटाचे सिंहासनावर बाप्पा बसलेले आहेत.
हे सगळे पीओपीची मूर्ती आहे.
हो हो, या पीओपीच्या आहे.
आणि ही जी खाली आहे ती? ही
ही सुद्धा पीओपीची आहे. अ, ह्याला आम्ही ब्राह्मण अवतार बोलतो.
ही ब्राह्मण अवताराची आहे.
हो हो, ब्राह्मण अवतार म्हणजे शांत अशी बसली.
अच्छा.
ही सव्वा दोन फुटापर्यंत आहे.
आणि ही पीओपी मध्ये
हो, पीओपी मध्ये आहे. त्याला टियारा केलाय वरती.
आहे.
ते फुलांचं वर्क केलं जातं ना, त्याला टियारा बोलतो आम्ही.
आणि हा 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 ओके.
टियारा असा करतात आणि मग फ्लावर्स ऑलरेडी बुक आहेत.
आणि या ऑलरेडी बुक झालेल्या आहेत का?
हो, बुक करून त्यांचं जे काय चेंजेस होते ते करून जातात.
ही आहे ती मूर्ती?
ही सुद्धा सिंहासनावरच बसलेले आहेत हे बाप्पा.
सिंहासन याचं थोडं वेगळं आहे ना?
हो हो, वेगळ्या प्रकारचे आहेत.
मग ही पीओपीची आहे की शाडू मातीची आहे?
ही पीओपीची आहे.
पीओपीची. आणि ही आहे ती एक कोणता अवतार आहे?
हे सुद्धा साधू अवतारच आहे. म्हणजे साधू म्हणू शकतो आपण, ब्राह्मण म्हणू शकतो.
पण सिंहासनावर आहे.
हो हो,
या पीओपीच्या सगळ्यात ना?
या पीओपीच्या आहेत. हो. तो कृष्ण आहे. आणि हा कृष्ण जशी सेम आपण आता बघितली बुकिंगची, ज्याला तीन रंगाचे तुरे होते, तशीच ही आहे.
हा हा हा.
पण ही अजून बुक झालेली नाहीये.
आणि याला कलर काम वगैरे बाकी आहे.
कलर पण आम्ही नाही केलं. म्हणजे जर कोणाला बुक करायची असेल तर अकॉर्डिंग टू कस्टमर आम्ही त्याच्यामध्ये कलर पण तसेच करू शकतो.
ही पीओपीची असणार आहे ना?
हो, पीओपीचीच आहे. हो,
म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये कस्टमाइज करून मिळेल. जर अजून बुकिंग झालेली नाहीये, बुकिंग व्हायच्या आधी येऊन कलर कॉम्बिनेशन सांगितलं तर ते तुम्ही करून द्याल.
कस्टमाइज करून मिळेल.
आहे आमचं प्रभादेवीला आहे. प्रभादेवीला आपलं सेंचुरीच्या पुढे क्रोमाचं जे शोरूम आहे त्याला क्रॉस केलं की कॅम्प हॉटेल करून तुम्हाला दिसेल. त्याच्या अपोजिटलाच आपला चिंतामणी कला केंद्र हा कारखाना आहे. आणि पहिल्याच वर्षी आम्ही इकडे ऍक्च्युली कारखाना ही आमची नवीन ब्रांच आहे जी या वर्षीपासून आम्ही सुरू केली. आणि ह्याच्या आधी सहा वर्ष आमचा लालबागला कारखाना होता आणि पुढच्या वर्षी लालबाग आणि प्रभादेवी दोन्ही ठिकाणी आमचे ब्रांच. हातावरची मेहंदी काढणे अशा प्रकारे आम्ही तयार करून देवींना ठेवतो. तर जसंच आपली अनंत चतुर्थी संपते की त्यानंतरच आमच्याकडे देवीची सुद्धा बुकिंग लवकरच सुरू होते.
हो, म्हणजे ज्यांना कोणाला देवीची मूर्ती बुक करायची असेल घटस्थापनेसाठी त्यांनी यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणती मूर्ती जास्त आवडली, शाडू मातीची की पीओपीची?